नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Maharashtra Wrutt Parv News. बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. देशात जातीय तणाव वाढवावा आणि पर्यटनावर आधारित काश्मीरमधील लोकांचा रोजगार हिसकावून घेण्याचा पाकिस्तानचा हेतू होता, असा आरोप पंतप्रधान मोदी यांनी शुक्रवारी चिनाब ब्रिजच्या उद्घाटनानंतर झालेल्या कार्यक्रमात केला आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेने व्याज व्याजदरात शून्य पॉईंट पन्नास टक्क्याची कपात केल्या करण्याची घोषणा केल्यामुळे गृह आणि वाहन कर्जांचा हप्ता कमी होईल व अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. मिठी नदीतील गाळ उपसा गैरव्यवहार प्रकरणी सक्त वसुली संचालनालय ईडीने शुक्रवारी अभिनेता दिनो मोरियाच्या वांद्रे येथील निवासस्थानासह मुंबई व कोचीतील पंधरा ठिकाणांवर छापेमारी केली. कॅनडामध्ये होणाऱ्या पंधरा आणि सतरा जूनच्या दरम्यान होत असलेल्या अतिश्रीमंत राष्ट्रांच्या परिषद जी सेवनसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींना आमंत्रित केले आहे. कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना फोन करून हे आमंत्रण दिलेले आहे. अमेरिकेतील हार्वर्ड विद्यापीठात परदेशी विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यास मनाई करावी अशी मागणी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केली असता त्यांच्या या आदेशाला अमेरिकेतील बोस्टन जिल्हा न्यायालयाने तात्पुरती स्थगिती दिलेली आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि माजी मंत्री एलॉन मस्क यांच्यात तीव्र मतभेद झाल्याचे समोर आले आहे. मस्क यांनी ट्रम्प यांना राष्ट्रपती पदावरून हटवून हटवण्याची मागणी यावेळी केलेली आहे. उद्धव ठाकरे व राज ठाकरे एकत्र येणार असल्याच्या संदर्भात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना प्रतिक्रिया विचारली असता त्यांनी सांगितलं की महायुती म्हणून आम्ही विधानसभा लढलो, महायुती म्हणून आम्ही निवडणुका जिंकलो. मागच्या अडीच वर्षा वर्षातल्या वर्षातील कामाची पोचपावती विधानसभा निवडणुकीत लोकांनी दिली आणि मोठे बहुमत मिळाले. महायुती म्हणून पुढच्या निवडणुका लढू व जिंकू असे ते म्हणाले. गेल्या दहा वर्षात पोलीस दलाने माओवाद्यांचे कंबरडे मोड मोडण्याचे काम केले आहे. आता माओवादी माओवाद्यांविरुद्धची लढाई अंतिम टप्प्यात पोहोचली असून शस्त्रांच्या ऐवजी कुटुंब पद्धती स्वीकारून आपल्या जीवनाला पुढे नेण्याचा प्रयत्न आत्मसमर्पित नक्षली करत आहेत, असे मत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गडचिरोली येथील आत्मसमर्पित माओवाद्यांच्या सामूहिक विवाहाप्रसंगी केले आहे. हे बातमीपत्र येथे संपलं. धन्यवाद.